साबुदाणा वडा कसा असावा तर असा. साबुदाणा वड्याचा कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे. हा वडा हातात घेताच कळतं की हा किती परफेक्ट झालेला आहे. आकार, रंग, परत कुरकुरीतपणा एकदम परफेक्ट आहे. असा अप्रतिम साबुदाणा वडा झाला ना की आपले सण तर व्यवस्थित जातातच, पण मनाला सुद्धा शांती मिळते. मन अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. त्याचा कलर बघा, सगळीकडून कलर परफेक्ट आलेला आहे. अशा प्रकारचा साबुदाणा वडा जर तुम्हाला बनवायचा असेल ना तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठे चुका होतात, कुठे सुधारणा करायला पाहिजे ते ह्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये टिप्स देणार आहे. त्या टिप्स फॉलो करा आणि साबुदाणा वडा हा परफेक्ट बनवा. सगळ्यात आधी मेजरमेंट बघूया. कुठलाही पदार्थ करताना मेजरमेंट महत्त्वाचा आहे. तर इथे आपण अर्धा कप साबुदाणा घेणार आहोत. साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. साबुदाणा भिजत घालण्याच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगते. साबुदाणा जेव्हा आपण भिजत घालतो त्यावेळेला आपल्याला साबुदाणा सगळ्यात आधी धुवून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. व्हाईट व्हाईट कलरचे जे दाणे दिसतात छोटे छोटे, ते आपल्याला सगळे काढून टाकायचे आहेत. साबुदाण्याला चांगला असा हाताने चोळून चांगलं धुवून काढायचं आहे. साबुदाणा आपल्याला दोन तीन पाण्याने असाच चांगला धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत पाणी व्यवस्थित पांढरं शुभ्र होत नाही तोपर्यंत आपल्याला साबुदाणा स्वच्छ असं धुवून घ्यायचा आहे. आता हा स्वच्छ धुतलेला साबुदाण्याने थोडंसं पाणी खेचून घेतलेलं आहे. तर त्या प्रमाणाने आपल्याला परफेक्ट मेजरमेंट ठेवून आपल्याला वाटीप्रमाणे किंवा मेजरिंग कपाने पाणी घालायचं आहे. तर आता अर्धी वाटी आपण यामध्ये साबुदाणा घेतलेला आहे. तर त्याच कपाने थोडंसं कमी करून अर्धा कपाला थोडंसं पाणी शिल्लक ठेवा आणि एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. तर आता चार ते पाच किंवा जास्तीत जास्त सहा तासासाठी हा साबुदाणा चांगला भिजू देऊया. रात्रभर ठेवला तर अगदी छान. रात्रभर ठेवलेला साबुदाणा आपला व्यवस्थित भिजलेला आहे. दिवसा करत असाल तर सकाळी लवकर उठून साबुदाणा भिजत घाला. किती वाजता sabudana khichdi किंवा वडा करताय त्यावर अवलंबून आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. तर साबुदाणा वडा करण्याकरता आपल्याला बटाटे लागतील. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. साबुदाणा फुलून डबल झालेला आहे, त्यामुळे आपण इथे दोन बटाटे घेत आहोत. बटाटे छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. हाताने कुस्करून घेतले तरी चालतील. एका बाउलमध्ये आपले साबुदाणे काढून घ्यायचे आहेत. लगेच अर्धा कप बटाटा घ्यायचा आहे. बरोबर मेजरिंग कपाने आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. पाव कप आपण शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. इथे आता हिरवी मिरचीचा ठेचा घ्यायचा एक टीस्पून, सोबत अर्धा टीस्पून आपल्याला अद्रकचा ठेचा घ्यायचा आहे. सोबत लगेच आपण थोडंसं जिरं टाकूया. अर्धा टीस्पून आपण जिरं टाकत आहोत.
आता इथे आपण टाकणार आहोत आवडीप्रमाणे मीठ. मिठाचं प्रमाण आवडीनुसार ठेवायचं आहे. सेंधव मीठ वापरायचं आहे. उपवासामध्ये जे मीठ खाल्लं जातं ते वापरा. आणि इथे आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर तुम्हाला जमत नसेल उपवासामध्ये, नवरात्रीमध्ये काही लोकं कोथिंबीर खात नाही म्हणून कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. हे आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथे एक लक्षात ठेवा, साबुदाणा वडा आणि साबुदाणा खिचडीमध्ये खूप अंतर आहे. साबुदाणा वडा जेव्हा आपण भिजत टाकतो त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. थोडंसं पाणी जास्त घातलं तर साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहतं, त्याच्यामुळे आपल्याला असं मळून घेण्यात मदत होते. साबुदाणा वड्याचं पीठ परफेक्ट मळण्यासाठी थोडंसं दाबून घ्यायचं आहे. साबुदाणा वड्याचं पीठ हे आपल्याला चपातीच्या पिठाप्रमाणे थोडंसं मळून घ्यायचं आहे, त्यामुळे वडा हा सुटल्यासारखा होत नाही. परफेक्ट तेलामध्ये जेव्हा तुम्ही तळाल तो परफेक्टली तळला जाईल, ही टीप लक्षात ठेवायची आहे. आता इथे आपण अगदी मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. हातावर सरसर असा गोलाकार आकार करून मस्त असा शेप करून घ्यायचा आहे. एक संघ करून घ्यायचा आहे पिठाचा गोळा आणि अशा प्रकारे दाब देऊन चपटा असा आकार आपल्याला साबुदाणा वड्याचा तयार करायचा आहे. अशा प्रकारे आपला साबुदाण्याचा आकार मध्यम आणि व्यवस्थित आहे, चपटाही नाही, बरोबर आहे आणि व्यवस्थित गोलाकार आलेला आहे. एक संघ बांधून घ्यायचा आहे, नाहीतर कधी कधी तेलामध्ये जेव्हा आपण वडा सोडतो त्यावेळेला सुटल्यासारखा होतो आणि तो फुटू पण शकतो. तर आता इथे एक वडा मी बनवून घेतला आहे, बाकीचे वडेसुद्धा अशाच प्रकारे बनवून घेऊया. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जेव्हा आपण वडा वळतो त्यावेळेला आपल्याला वडा व्यवस्थित एक संघ असा बांधून घ्यायचा आहे. बांधून घेतला नाही म्हणजे वडा बरोबर वळला गेला नाही तरीसुद्धा आपला वडा हा फसू शकतो. कढईमध्ये तेल तापल्यानंतर तो वडा सुटू शकतो आणि अंगावर उडू शकतो. म्हणून काही टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा महत्त्वाच्या टिप्ससहित आपल्याला सगळे वडे हे मस्त असे थापून घ्यायचे आहेत. बघू शकता एवढ्या मिश्रणामध्ये माझे सात वडे तयार झालेले आहेत. अगदी व्यवस्थित वडे तयार झालेले आहेत, कोणताही वडा फाटलेला नाही, व्यवस्थित एक संघ बांधून आलेले आहेत आणि असेच आपल्याला वडे सगळे बनवून घ्यायचे आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे. सध्या आपण साबुदाणा वडा बनवत आहोत, परंतु तुम्ही कुठलाही वडा बनवा, साबुदाण्याचा बनवा, कट्टा वडा बनवा, नाहीतर कुठलाही असा तळणीचा पदार्थ जेव्हा बनवता तेव्हा चांगलं कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे हे खूण मी तुम्हाला सांगते की आपलं तेल कसं गरम झालेलं आहे. मिश्रणाचा एक छोटा तुकडा तेलात सोडल्यानंतर लगेच तो वर आला आहे, म्हणजे आपला साबुदाण्यासाठीचं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. साबुदाण्याचा वडा तेलात सोडून घेऊया.
अगदी परफेक्ट तेल गरम झालेलं असावं, नाहीतर साबुदाणा वडा सुटण्याची शक्यता इथे सुद्धा होऊ शकते. आता साबुदाणा वडा जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा लगेच त्याला हात लावायचा नाही. साबुदाणा वडा तेलात सोडल्यानंतर तो थोडासा आतून आकार पकडायला लागतो. सगळ्या बाजूने त्याला छान असा टाईम हवा असतो. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याला हलक्या हाताने चमच्याने त्याला पलटी करून घ्यायचा आहे. ह्या बारीक सारीक गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर साबुदाणा वडा तुमचा कधीच फसणार नाही आणि तेलात सुद्धा कधीच चिकटून बसणार नाही. अजून एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, जेव्हा पण आपण कुठलेही तळणीचे पदार्थ तळतो तर त्याला अशा प्रकारे थोडंसं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं तेल आतपर्यंत पोचतं आणि आतला जो कच्चेपणा आहे, मध्यभागी असलेला कच्चेपणा, तो सुद्धा निघून जातो. तर आता तेलातून आपला वडा आहे तो काढून घेऊया. तेल सगळं निथळून देऊया. थोडंसं कडेला असं दोन मिनिटासाठी धरून ठेवायचं, म्हणजे त्यातलं सगळं तेल आहे ते निघून जातं. अशा प्रकारे आपला तळणीचा पदार्थ कोणताही असेल अशीच टीप फॉलो करायची आहे आणि असेच आपले सगळे पदार्थ तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले सगळे साबुदाणा वडे मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता याचा आकार किती सुंदर आलेला आहे. सगळे वडे एकसंघ असे तळून आलेले आहेत. कुठलाही वडा फुटलेला नाही, कुठले कुठलाही वडा फुगलेला नाही. आणि काही टिप्स जर फॉलो केल्या तर अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. कितीही वेळ ठेवा, कुरकुरीत राहतो. असाच साबुदाणा शेवटपर्यंत राहतो. तर अशा प्रकारे आज साबुदाणा वडा कसा बनवायचा एकदम परफेक्ट टिप्स सहित मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच टिप्ससहित जर तुम्हाला व्हिडिओज बघायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.